अशा प्रकारच्या टिप्पणी होऊ नये. एकंदरीतच बीडमधलं प्रकरण आणि प्राजक्ता माळी यांचं आलेलं स्टेटमेंट कसं बघताय?
याच्यामध्ये दोन तीन गोष्टी लक्षात येत आहेत की एकतर बीड आपल्या maharashtra त आहे का, कारण आम्ही तुमच्याच माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या एका बीड जिल्ह्यात पिस्तुलांचे किंवा ते बंदूक काय जे आहे ते 1200 एका जिल्ह्यात परवाने दिले गेले आणि त्या परवान्यामुळे ज्याला प्रत्येकाला एक वेगळा जो कॉन्फिडन्स येतो तो कॉन्फिडन्सचा अतिरेक या बीडमध्ये होतोय का? त्याचप्रमाणे बीड हा बिहारच्यापेक्षाही पुढे चालला आहे का? आणि बीडमध्ये म्हणजे बीड पाहिलं म्हटलं तर बीडमध्ये स्वर्गीय प्रमोदजी महाजन, स्वर्गीय आमचे मुंडे साहेब, त्याच्यानंतर असलेले आता धनुभाऊ, त्याच्यानंतर पंकुताई, असे सगळे दिग्गज त्यांचे खासदार, त्यांचेच आमदार, जे आमदार आता सुरेशभाऊ धस हे भाजपाचेच आमदार आहेत. म्हणजे आश्चर्य वाटायला लागलं आहे की किती त्या बाटलीत दाब दिल्यानंतर जो स्फोट होतो तसा हा भाजपामधला स्फोट आहे. आणि जे प्रकरण घडलं आहे संतोष देशमुख मीडियाच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, ते जे प्रकरण इतकं क्रूरतेने मारलं गेलं आहे असं दिसतंय. आणि त्या प्रकरणामध्ये एक चळवळ उभी राहिली की जी चळवळ ह्या सगळ्या गुन्हेगारी क्षेत्राला सरकारकडे मागणी करते की ह्यांना संपवा, यांना न्यायाने यांना शिक्षा द्या. ज्या पद्धतीने आपल्या बदलापूरमध्ये आजही लोक म्हणतायत, बदलापूरमध्ये जर तुम्ही डायरेक्ट त्याला एन्काउंटर करून टाकलं तर इथे तर खूपच झालं आहे. आणि त्यांचे फोटो किंवा त्यांची जवळीक किती कोणाशी आहे त्याच्याही पुरावे मिळाले. पोलीस कोणाची वाट बघतायत? म्हणजे पोलिसांना राज्य सरकारकडनं जर हे हवं आहे तर आज मला कळलं की जे त्याच्या खालचे आरोपी आहेत, मेन आरोपी नाही, त्यांच्या सगळ्यांच्या संपत्ती जप्त केल्या. पण संपत्ती काय, संपत्तीपेक्षा लाखमोलाचा त्या आई वडिलांचा मुलगा, त्या बायकोचा पती, त्या लहान मुलांचे आई वडील, हे सगळं संपलंय, त्यांचं आयुष्य संपलंय. तर त्या अशा गोष्टीला थारा दिला नाही पाहिजे या maharashtra मध्ये. आणि त्याच्यासाठी चळवळ उभी राहिली. त्या चळवळीत धसनी त्या या हास्य जत्रेमधल्या आहेत, त्यांना त्यांचं नाव का घेतलं हा पण एक प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीने जर महिलांचं प्रत्येक ठिकाणी, मग ती कलाकार असू देत नाहीतर ती राजकीय असू दे, खोट्या आरोपावरती हननच करायचं, हननच करायचं, मला वाटतं अशा प्रवृत्तीचा आपण निषेध केला पाहिजे. मग प्राजक्ता माळी असेल किंवा कोविडमध्ये चांगलं काम करूनही जे मी 2.5 वर्षात भोगली ती Kishori Pednekar असेल, हे हाणं नाही, हे महिलांवर जाणून बुजून कुरघोडी करून त्यांना बदनाम करून, म्हणजे ज्या प्राजक्ता माळींनी तोंडाने सांगितलं स्वतःच्या की इतकी परिस्थिती येते की आत्महत्या करावी का असं वाटतं, हे महिलांवर प्रगत maharashtra च्या महिलांवर वेळ यावी, मी ह्या गोष्टीचा निषेध करते. आणि मी प्राजक्ता माळींना पण सांगते की प्राजक्ता माळी तुम्ही एकट्या महिला नाही आहात, पण ज्या ज्या वेळेला महिलांवर अत्याचार होतो तेव्हाही तुमच्यासारख्या कलाकारांकडनं ती पण अपेक्षा असते की आवाज उठवा, कारण हा आवाज प्रत्येक क्षेत्रामधना नाही उठला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रातून प्रत्येक महिलेने आवाज उठवला पाहिजे. त्यावेळेला त्याला गती आणि त्याची जी प्रोसेस ती जलद गतीने जाईल. आणि मला नेहमीच आश्चर्य वाटतं, पुरुष प्रधान देश आहे इथपर्यंत ठीक आहे, पण पुरुष प्रधान देशामध्ये दरवेळेला महिलांनाच बदनाम करून सोडायचं, मग तुम्ही कोर्ट कचरा करत राहा, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स करत राहा आणि तुमची सिद्धता करा. अर्थात सिद्धता करायची गरज नसते, कोर्ट कचेरीमधनं कोर्ट न्याय देतोच, पण ज्या पद्धतीने हनन होत आहे ते फार क्लेशदायक असतं, याचा अनुभव मीही घेतला आहे.
I support Prajakta Mali अशी चळवळ आता सोशल मीडियातून उभी राहते, तुम्ही या चळवळीला सपोर्ट करताय का? म्हणजे प्राजक्ता माळी
नाही, मी महिला म्हणून नक्की सपोर्ट करेन. आणि कुठल्याही एका फोटोवरनं किंवा एखाद्या गोष्टीवरनं तुम्ही एकदमच वाईट गोष्ट पुढे आणणार असाल खोटी खोटी, तर त्या गोष्टीला माझाही विरोध राहील. आणि माझं उलट कलाकारांना अधिक म्हणणं आहे, फक्त कलाकारावर झाल्यानंतरच नको, तर प्रत्येक जीव जेव्हा जन्माला येतो त्यावेळेला ती महिला म्हणून, मुलगी म्हणून ती पण एक कोणाची तरी कलाकार म्हणूनच असते घरातली, तेव्हा पण तुमचे आवाज उठले पाहिजे. फक्त राजकारणी उठवतात आवाज आणि मग त्याच्यात राजकारण येतं आणि खरा आरोपी मग सुटतो.
तुम्ही म्हटलात की कोविड काळात मी सुद्धा खूप झेललेलं आहे, अशाच प्रकारच्या गोष्टींना सामोरं जावं लागलं का? आणि राजकीय क्षेत्रातल्या महिलांच्या वाट्याला सुद्धा हेच येतात का?
नाही आलं ना, आपण पाहिलं ज्या पद्धतीने आरोप झालेले आहेत त्या आरोपामध्ये कोर्टाने पण जेव्हा एप्रिलमध्ये निकाल दिला तेव्हा कोर्टाने ते सांगितलं की आजही तुमच्याकडे कुठलेच पुरावे नाही, घेऊन या. आणि दुसरी गोष्ट, जे आयुक्त होते ते आज गृहमंत्रींच्या सचिवपदी आहेत, म्हणजे ज्यांच्या ॲथॉरिटी होती ते सचिवपदी आहेत आणि ज्यांची ॲथॉरिटी नव्हती फक्त चांगलं काम म्हणून लोकांचा जीव वाचावा म्हणून एक माझ्यातला मेडिकल ह्याच्यामधली एक जो गुण होता तो बाहेर आणला आणि त्या गोष्टीला जे मी भोगलं आहे ते मला आज प्राजक्ता माळीमध्ये दिसलं. फक्त तिचं क्षेत्र जरी वेगळं असलं तरी ती महिला आहे आणि मग एका महिलेला बदनाम केल्यानंतर तिच्या नातेवाईकांना किंवा जे त्रास होतो आमच्याकडे पक्ष म्हणून बघताना जो काय त्रास झाला आम्हाला, मी त्या त्रासाला हे नाही करत, म्हणजे पण महिला म्हणून बिनबुडाचे आरोप बंद करा.
ओके.
Zee 24 taas.